डॉक्टरांच्या असिस्टंटने पहिले नेसा यांना नवीन नाही दिसतो बाबा कुठे गेले हाय हाय रेवा मुकाय चला बाबा मागे लपून या हा भाई इकडे ये기 पुढे बाबा इकडे आता संस्थेकडे सगळे जाणार

जाता मारून तो पकडाला আমরা

हं केच नाही हं आलो

बाजूला घेणार आहोत जय सोशल फाउंडेशन श्रीमंत उदयनराजे मित्र समोर तसेच सागर सागरगोसले मित्र समोर तर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे गेले पाच सहा वर्ष त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही विविध असे उपक्रम घेत असतो विविध असे कॅम्प लावत असतो त्याप्रमाणे हा एक कॅम्प ज्येष्ठांसाठी आणि ज्येष्ठांच्या जे सर्व नागरिक आहेत त्यांच्यासाठी आयुष्यमान वर्धन कार्ड शेवन्टी प्लस यांच्यासाठी हा एक उपक्रम आ आयोजित केलेला आहे तरी त्याच्या जास्तीत जास्त सर्वांनी लाभ घेतात व्यक्त करावा असे मी जय फाउंडेशनच्या वतीनं सर्वांना विनंती करत आहे तो माझा मुलगाच आहे तेव्हा मला कसं वाटतं छानच वाटणार आहे या ठिकाणी जय सोशल फाउंडेशन सागर भोसले मित्र समूह व श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र यांच्या यांच्यामार्फत हे आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे खरंतर हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे माननीय मुख्यमंत्री जी देवेंद्रजी फडणवीस त्यांनी नुकताच आता झालेल्या गणेशोत्सवामध्ये आरोग्याचा श्री गणेशा व मुख्यमंत्री सहाय्यता निधी या कार्यक्रमाला अनुसरून मोठ्या प्रमाणात आवाहन केले होते सर्वांना की आरोग्य शिबिरे घ्या त्याच त्याचाच एक भाग हा सरांनी घेतलेला आहे निश्चितच याचा फायदा ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणावर होणार आहे तरी देखील या सर्व भागातील लोकांनी पूर्तपणे या शिबिराचा लाभ घेऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घे जय फाउंडेशनच्या वतीनं सागरदादा भोसले मित्रपरिवार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्रपरिवार यांच्या प्रेरणेतून हे जय फाउंडेशन चाललेलं आहे त्या जय फाउंडेशनची पार्श्वभूमी खूप मोठी आहे वर्षानुवर्षे हे फाउंडेशन समाज उपयोगी आरोग्यविषयक क्षेत्र क्रीडाविषयक सामाजिक सर्व विषयांना हात घालत सतत शिबिरं घेत असतात त्यापैकीच हा एक उपक्रम आहे त्या उपक्रमा क्रमामध्ये महिलांसाठी गाणं क्लियर काय समस्या असतील त्याची तपासणी वृद्धांसाठी आयुष्यमान कार्ड काढणं तपासणी करणं डोळ्याचं काय विकार असतील डोळ्याबाबत हृदयाबाबत म्हणजे आपल्या ह्या मानवी शरीराच्या ज्या ज्या विकृती असतील त्या सर्व बाबत या ठिकाणी तपासणी करण्यासाठी पंधरा डॉक्टर्स आणि तीन महिला डॉक्टर्स या ठिकाणी स्वतःहून स्वयंस्तीनं बिना मोबदला या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सर्व माननीय श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि आमचे परममित्र जय फाउंडेशनचे कर्तेर्ता भोसले साहेब त्यांच्या मातोश्री आमचे परममित्र यादव साहेब अशा सर्वांच्या आपणा सर्वांच्या प्रयत्नानं हा उपक्रम या ठिकाणी होत असतो होत राहील तरी सर्वांनी याचा या परिसरातील या जिल्ह्यातील या तालुक्यातील शहरातील सर्वांनी याचा लाभ घ्यावा आज सकाळी उद्घाटन झाल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू राहील तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि या शिबिराला कसं संपन्न करता येईल यशस्वी करता येईल याचं सहकार्य करावं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सुने आणि उदयनराजे मित्र समूह यांच्या संयुक्त विधिमातून गेली सहा वर्ष विविध कार्यक्रमांचं नियोजन हे सोशल फाउंडेशन करत असतं मग त्या त्यामध्ये महिलांसाठी आरोग्य शिबिर असेल क्रीडात्मक स्पर्धांचे कार्यक्रम असतील स्वच्छता मोहीम असेल हे मांगे असं सतत त्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून चालत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आरोग्य शिबिर इथं सागरदादांनी आयोजित केलेलं आहे या शाहूनगरसाठी आरोग्य शिबिर तसेच आयुष्यमानवर्धन आकारणं रद्दांसाठी तरी या योजनांचा या शाहूनगरमधून सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा व युवकांनी हे हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी लोकांमध्ये जागृती करावी जास्तीत जास्त प्रत्येक आरोग्याचा प्रयत्न करावा आणि निश्चित स्वरूपी हे आरोग्य शिबिर हा कार्यक्रम हा चांगल्या प्रकारे अशी मी या ठिकाणी सर्वप्रथम जय शिक्षण फाउंडेशन यांचे सर्व समान सागरदादा भोसले यांचा मी सर्वप्रथम खूप आभार मानतो की या ठिकाणी त्यांनी शिबिर आयोजित केलेलं आहे तर मी या ठिकाणी फक्त एवढी एकच विनंती करीन की सर्व शाहूनगरवासियांनी आरोग्य शिबिर आता पूर्णपणे त्याचा फायदा करून घ्यावा सर्व वृद्ध लोकांनी त्याचा फायदा करावा आणि सर्व वृद्ध लोकांनी सर्व जे अवेलेबल आहेत टेस्ट त्याचाही दुधाचा सगळ्यांनी उपयोग दे करावा या ठिकाणी एवढी एकच विनंती करतो की सर्व शाहू नगरवासियांनी त्याचा फायदा करून घ्यावा आरोग्य क्षेत्रात धन्यवाद फाउंडेशनचे प्रमुख सागरदादा भोसले त्याचबरोबर आज मंगळा कॉलनी असतील शाहूनगर सर्व एरिया या सर्व एरियातील सामान्य लोकांच्या जनतेपर्यंत पोचणारं नेतृत्व म्हणून सागरदादांची प्रचिती आहे आज कुठलीही समस्या आरोग्याच्या आज आरोग्य शिबिरचं आयोजित केलं आहे त्यांनी म्हणजे माणसाच्या जीवनात खऱ्या अर्थानं संकट कुठलं असेल तर आरोग्याचं संकट असतं आणि ज्या ठिकाणी जातात तिथं डॉक्टरांची योग्य प्रमाणे ट्रीटमेंट मिळतीच असं नाही पण आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक सर्वसामान्य लोक यांच्यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरात सर्व शाहू यांनी सक्रिय सहभाग घेऊन या उपक्रम सर्वांनी योग्य रीती पार पाडावा एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो जय हिंद दे जय महाराष्ट्र चार पाच वर्षापासून शाहू नगरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात आणि आज देखील त्यांनी आरोग्यविषयकचा कार्यक्रम शिबीर आयोजित केला आहे या सर्व कार्यक्रमाला आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला यश शोषण फाउंडेशन आणि उदयनराजे मित्र समूहच्या या दोन्ही परिवाराला शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम सर्वांनी यशस्वी ते पार पाडावा अशी सर्वांना विनंती करतो खरं तर आजचा हा उपक्रम घेण्यामागचा सगळ्यात मोठा उद्देश होता की आरोग्य शिबिरामध्ये बऱ्यापैकी सर्वसामान्य आपल्या इथल्या सगळ्या नागरिकांना रक्त तपासणी मोफत होत असते औषधं मोफत मिळत असतात त्या पद्धतीनं सर्व तपासण्या मोफत होत असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे वयवंदना कार्ड आजकाल बघायला गेलं तर जे विमा पॉलिसीज आहेत म्हणजे मेडिक्लेमच्या पॉलिसीज त्या तर आहेतच मात्र सत्तर वर्षाच्या वरच्या नागरिकांना त्या विमा पॉलिसीज मिळत नाहीत बरोबर डॉक्टर साहेब तर हे कार्ड जे आहे वयवंदना कार्ड हे माझ्या मग ते सर्वात महत्वाचं आहे कारण आता गेल्या ते एक दीड दोन महिन्यापूर्वीची आमची मम्मी आजारी होती जवळ जवळ साडेतीन लाख रुपये बिल झालं होती ठिकाणी म्हणजे वृद्ध लोकांना म्हणजे ज्येष्ठ लोकांना जेव्हा हॉस्पिटलायझेशनची गरज भासते त्यावेळेस खूप खर्च येत असतो आणि हे आयुष्यमान वयवंदना कार्ड जे आहे ते खरोखर प्रत्येकाला अतिशय महत्वाचं आहे अतिशय गरजेचं आहे म्हणजे कितीही पैसेवाला माणूस असला तरी त्याला खिशातले पैसे गेलेले कधी बरं वाटत नाही आणि म्हणून त्यासाठीच तर हे आयुष्यमान वयवंदना कार्ड आहे याचा मुळात या सगळ्या शाहू लाभ घ्यावा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आमची जी ही सर्व ज्येष्ठ लोकांची टीम आहे त्यातबद्दल आमचे तरुण मित्रमंडळ आहे आणि आमचे सर्व ज्येष्ठ सोल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांच्यामुळंच हे सर्व शक्य झाले कारण एखादा कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तर जवळजवळ एक महिना त्याला प्लॅनिंग करावं लागतं प्लॅनिंग केल्यानंतर परत जो कार्यक्रमाचा दिवस असतो त्या दिवशी तर म्हणजे आदल्या दिवशी रात्रीपासून त्याची पळाबळ चालू असते आणि हे काही एकट्या दुकट्याचं काम नाही आपल्या ह्या सर्व आमचे ज्येष्ठ नागरिक असतील त्याच पद्धतीनं आमच्या फाउंडेशनचे जे काही पदागत पदाधिकारी आहे सर्वच पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि नक्कीच हा कार्यक्रम गेल्या वर्षीचा जो कार्यक्रम होता त्यात जवळजवळ साडेसहाशे लोकांनी आपल्या या आरोग्य शिबिराचा फायदा घेतला होता आज सुद्धा मला खात्री आहे कारण आज सकाळपासूनच आतमध्ये साधारणतः शंभर एक एंट्री झालेले आहेत आता जास्तीत जास्त अकरा साडे अकरा वाजली असती संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शिबिर चालणार आहे जास्तीत जास्त लोक या शिबिराचा फायदा करून घेतील असं मला वाटतं आणि पुन्हा एकदा सगळ्यात आमच्या ह्या जय सोशल फाउंडेशनच्या टीमचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी सर्वांनी हा अतिशय कष्टानं कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे

जय झूलेलाल